Aai Kitchen मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मेथीची भाजी. आता म्हणजे थंडीत नाही ना मेथीची भाजी खायची, मेथीची भाजी गरम असते. ह्याच्यासाठी बघा दोन ते तीन टिप्स आहेत. मेथी करू नको होयासाठी इथे मेथी साफ केलेली आहे पण तिला कट करायची नाही आणि का करू होत नाही त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही आहे ना व्हिडिओला स्किप नाही करायचा, पूर्णपणे व्हिडिओ बघायचा. पहिल्यांदा ही मेथी एक जुरी आहे आणि ही साफ केलेली आहे. आता स्वच्छ हिला धुवायची, एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायची पण कट नाही करायची. ही आहे ना मेथीची कवली कवली पानं आहे, ती पूर्णपणे आखीच पानं ठेवायची. तीन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे बघा मेथी. अशी धुवायची आणि अशा ह्या चालणीमध्ये ठेवायची, म्हणजे पाणी पूर्णपणे निचरतं. इथे गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचा. इथे तेल टाकल्यानंतर आहे ना जिरं टाकायचं. इथे जिरं टाकायचं, जिरं छान असं तरतरलं. जिरं तरतरल्यानंतर आहे ना लगेच लसूण टाकायची. लसूण भरपूर अशी घ्यायची, म्हणजे आपली टेस्टी मेथी बनवायची आहे. इथे छान अशी लसूण आहे ना गोल्डन कलर करून घ्यायचा पूर्णपणे. तेलावर छान अशी फ्राय करायची. इथे बघा छान असा गोल्डन कलर पण आलेला आहे आणि फोडणीचा आहे ना खमंग असा खुशबू आला पाहिजे. बघा अशी लसूण आहे ना इथे गोल्डन कलर झालेला आहे आणि अशी भरपूर लसूण घ्यायची. आणि अशा इथे बघा मोठ्या मोठ्याच लसूण आहे. इथे आहे ना मी एक छोटा कांदा घेतलेला आहे, तो पण ह्याच्यावर टाकायचा. छान असा गोल्डन कलर करून घ्यायचा. इथे कढीपत्त्याची पानं आहेत. आपल्याला इथे कांदा सॉफ्ट करायचा आहे, जास्त गोल्डन पण नाही करायचा आहे आणि जाळायचा पण नाही. इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. इथे लगेच टोमॅटोवर मीठ टाकून घ्यायचा. मीठ टाकल्यानंतर आहे ना टोमॅटो सॉफ्ट होतो. चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आहे ना तेलावर परतून घ्यायचं छान असं. तेलावर परतल्यावर आहे ना इथे बघा एकदम पाणी होतं पूर्णपणे टोमॅटोचा. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही घ्या तिखट किती पाहिजे ते. इथे बघा टोमॅटो एकदम सॉफ्ट असं झालेला आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण सॉफ्ट झालेला आहे. तर इथे आहे ना चवीनुसार हळदी पावडर टाकायची आहे. हळदी पावडर तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका. छान अशी हळदी पावडर पण तेलावर परतून घ्यायची. छान असा फोडणीचा खमंग असा खुशबू पूर्णपणे असा घरात सुटला पाहिजे. आता इथे आपली स्वच्छ धुतलेली मेथी एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुतलेली ती टाकायची. बघा मेथीला आहे ना कट करायची नाही, पूर्णपणे मेथी अशीच टाकायची.
आणि कोणत्या पद्धतीने बनवायची ते तुम्ही नक्की बघा. इथे मेथी कडू नाही होणार, ह्याच्यासाठी पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर मेथी आहे ना इथे छान अशी तेलावर परतायची आणि इथे आपण पाणी टाकायचं नाही आणि याच्यावर ढाकण पण ठेवायचं नाही, फक्त एक दोन मिनिटात होईल मेथी. इथे बघा मेथी पूर्णपणे कढई भरलेली होती. जसं आपण तेलावर परतू तर मेथीची पालेभाज्या आहेत ना कमी होत जात आहे, तशी इथे कशी कमी होत चालली आहे. छान अशी ही भाजी लवकर होते, नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करा. इथे आहे ना बघा छान अशी तेलावर आपण परतून घेतलेली आहे. इथे आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकायचा. इथे शेंगदाणा भाजलेला आहे आणि छान असं कुटून घेतलेलं आहे. नक्की तुम्ही कुटून घ्या, टेस्ट खूप छान येतो. तर इथे शेंगदाण्याचा कूट पण आहे ना तेलावर परतून घ्यायचा. तुम्ही एकदा नक्की बघा, हे भाजीचा कलर चेंज नाही झालेला आहे, हिरवागार असा भाजी आहे. म्हणून मी बोलते तुम्हाला टिप्स सांगणार होते. पहिली टिप्स आहे की भाजी कट केलेली नाही, पूर्णपणे पानं पानं कोवली घेतलेली आहे, ती कट नाही केलेली आहे, ह्याच्यासाठी करू लागणार नाही. दुसरी टिप्स आहे, भाजी जेव्हा मेथीची बनवायची असेल आपल्याला गॅस स्लो करायचा आणि भाजीवर ढाकण नाही ठेवायचा, पूर्णपणे असा ढाकण लावायचंच नाही आणि गॅसवर जेव्हा असेल कढई, कढईवर ढाकण ठेवायचं नाही. न ढाकण ठेवण्याने हिरवी भाजी होते, कलर एकदम हिरवा असतो आणि कलर उतरत नाही, तर कलर काय होतो कारपटतो. इथे बघा छान अशी भाजी झालेली आहे पूर्णपणे. आता आपण इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे आहे ना मेथीची भाजी बघा प्लेटमध्ये छान अशी गरमागरम मेथीची भाजी आणि बाजूला बाजरीची भाकरी. या थंडीच्या दिवसात हे पदार्थ आहे ना बाजरीच्या भाकरी बरोबरच मेथीची भाकरी खायची. मी तर बाजरीच्याच भाकरी बरोबर खाणार आहे, तुम्ही भाताबरोबर खा नाही तर भाकरी बरोबर खा, पण एक नंबर भाकरी बरोबर. पूर्णपणे बघा मेथी कशी हिरवीगार अशी दिसते आणि मेथी चिपचिपी पण नाही, काय नाही, सुट्टी सुट्टी आहे. पूर्णपणे तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तरच तुम्ही लाईक करा. इथे मेथीच्या भाजीचा पूर्णपणे व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.